गंगापुरात युवकाची आत्महत्या, शहरात हळहळ. गंगापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मनोज गौधीन लाहोटी, वयवर्ष छत्तीस, या युवकानं आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवारी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास उघडकीस आली. उपचारासाठी नेले, डॉक्टरांनी मृत घोषित केले. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी मनोज लाहोटी यांना गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ हलवले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी मनोजची आई काही सामान घेण्यासाठी किराणा दुकानावर गेली होती. घरात कोणी नसताना मनोजनं अत्यंत टोकाचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. गंगापूर परिवारात आणि शहरात शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे गंगापूर शहरात हळहळ व्यक्त केली जाते. मनोज लाहोटी यांच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. गंगापूर पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.